महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पार्किंग, पाणी आदी नागरी समस्या घेऊन कर्जत शहर बचाव समितीचे निवेदन. कर्जत शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि पार्किंगचा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीच्या प्रतिनिधींनी मंगळवारी दिनांक 29 ऑक्टोबर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण तसेच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. शहरात अनियोजित पार्किंग, बाजारपेठेतील अतिक्रमणे, रिक्षांच्या मनमानी उभ्या राहण्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे आणि ही व्यथा समितीने प्रशासनाच्या निदर्शनास आणली आहे. कर्जत शहर बचाव समितीचे सदस्य या भेटीत यांनी म्हटलं आहे, शहराच्या मुख्य चौकांसह चारफाटा, श्रीरामपूल, छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी विशेषतः शनिवार रविवार प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होते. मुख्य बाजारपेठेत वन वे रूट चालू केल्याने काही प्रमाणात दिलासा मिळतो, मात्र पोलिसांची उपस्थिती नसताना नियमांचे पालन होत नाही. म्हणूनच कायमस्वरूपी वाढीव वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी आणि नियमभंग करणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी यावेळेस समितीकडून करण्यात आली. बाजारपेठेतील हातगाड्यांची वाढती गर्दी आणि परवान्यांची अंमलबजावणी न झाल्यामुळे पादचाऱ्यांना मार्ग काढणे कठीण झालेलं आहे. त्यामुळे शुक्रवारचा बाजार शनिवारचा बाजार या बदलण्यासंदर्भात योग्य तो विचार करावा अशी सूचना यावेळेस देण्यात आली. तसेच भिसेखिंड परिसरातील अनियमित छोटे व्यावसायिक नियोजित जागी स्थलांतरित केल्यास वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल असे मत समितीने व्यक्त केले आहे. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी वाहतूक व्यवस्थेतील तणाव कमी करण्यासाठी लवकरच तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिले. तथापि काही ठिकाणी अद्याप नागरिकांना गंभीर अडचणींना सामोरं जावं लागत आहे. विश्वनगर टेकडी भागात पाण्याचा दाब कमी असल्याने पुरवठा नीट होत नाही, तर दहिवली भागात नळातून गढूळ पाणी येत असल्याची तक्रार समितीनं दाखल केलेली आहे. याबाबत तपास करून त्वरित उपाययोजना करू असे मुख्याधिकारी चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. नवीन इमारतींना पुरेसा पाणी पुरवठा आणि पार्किंगची सक्ती करण्यासाठी रेरा कायद्याची कडक अंमलबजावणी करावी, वाढीव रिक्षा स्टँड निर्माण करावा, वीज पुरवठ्याचे त्रास टाळण्यासाठी एक्सप्रेस फीडर लवकरच सुरू करावा अशा मागण्यांना सुद्धा यावेळी समितीने अधोरेखित केलं आहे. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी सकारात्मक प्रतिसाद देत नागरिकांच्या सहकार्याने लवकरच आवश्यक निर्णय अंमलात आणले जातील असे आश्वासन यावेळेस दिले आहे. विशेष म्हणजे कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांचे अभिनंदन करण्यात आले. गेल्या वर्षभरात समितीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अनेक नागरी प्रश्न मार्गी लागत असल्याचे सांगून समितीचे समाधान व्यक्त केलेले आहे.
नगर परिषदेकडून सिग्नल यंत्रणा सुरू करणे, कचरा व्यवस्थापन सुधारणा, CCTV कॅमेरे, गटारे दुरुस्ती यासारखे कामे गतीनं होत असल्याचं समितीने नमूद केलं आहे. समितीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. उर्वरित समस्या दूर करण्यासाठी प्रशासनाने तत्परतेनं काम करण्याची गरज आहे. शहराचा सर्वांगीण विकास ही समितीची भूमिका आहे, असे मत कर्जत शहर बचाव समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
आज कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आपण यापूर्वी 25/9/2024, त्याच्यानंतर 28/9/2024ला निवेदन दिलेलं, ज्याच्यामध्ये कर्जत शहराचा पूर्ण ब्लूप्रिंट त्यांना दिलेलं, तर इथल्या ज्या समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत आणि तेव्हाच्या मुख्याधिकारी यांना पूर्ण अपयश आलेलं म्हणून डिसेंबर 2024मध्ये आपण आंदोलन केलेलं. त्याच्यानंतर एप्रिल 2025मध्ये आताचे जे मुख्याधिकारी आहेत यांचा कर्जतमध्ये त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर त्यांना आपण निवेदन दिलेलं, त्यांनी आपल्याकडून काही टाईम घेतलेला. बऱ्यापैकी प्रश्न कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुटलेले आहेत. कालच तुम्ही पाहिलं असेल, जो सिग्नल जो होता त्या ट्रॅफिक संदर्भातला त्याचीसुद्धा पूर्तता केलेली आहे. इथल्या ज्या कचरा, घनकचरा असेल किंवा गटारांचा असेल, CCTV असेल, एक्स्ट्रा स्पीडर असेल, अशा अनेक प्रश्नाच्या जे आपण प्रश्नासंदर्भात जे मागणी करत होतो ते प्रश्नसुद्धा सुटलेले आहेत. आणि बऱ्यापैकी काही प्रश्न जे प्रलंबित आहेत त्या संदर्भातला आज त्यांच्याबरोबर आम्ही निवेदन देऊन चर्चा केलेली आहे का लवकरात लवकर कर्जतचा जो आम्ही मागणी केलेली आहे एक्स्ट्रा स्पीडर सुरू करा. कारण आपण पाहिलं असेल कर्जतमध्ये अनेकदा पाऊस वगैरे पडल्यानंतर लाईट जाते, लाईट गेल्यानंतर कर्जत शहरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी जर एक्स्ट्रा स्पीडर जर लवकरात लवकर सुरू केला तर हा प्रश्न कायमचा सुटून जाणार आहे. नंतर नवीन वॉटर स्कीम याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा. अनेक ठिकाणी ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या वाढवा. ट्रॅफिक संदर्भात सुद्धा त्यांनी श्रीराम पूल, छत्रपती संभाजी महाराज चौक असेल, बाजारामध्ये हाय रेझोल्युशन कॅमेरा असतील, टायर किलर असतील, या संदर्भातली सुद्धा त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि इथून पुढे त्यांना आम्ही मागणी केलेली आहे का आपण पोलीस अधीक्षक असतील, कलेक्टर असतील यांना पत्रव्यवहार करून ट्रॅफिक संदर्भातलं पोलिसांबरोबर कोऑर्डिनेशन करून तुम्ही त्या संदर्भातला तो प्रश्न कसा सुटेल यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी तिथं नेमणूक करा. कारण जेणेकरून मुख्य बाजारपेठेमध्ये जी ट्रॅफिक होते ती ट्रॅफिकचा प्रश्न कसा सोडवला जाईल या संदर्भातलं सुद्धा आपण मागणी केलेली आहे. अनेक परिसरातले ज्या पाण्याच्या समस्या होत्या त्या त्वरित सोडवण्यासाठी त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. मुख्य बाजारपेठेमध्ये जे अनधिकृत रिक्षा लागतात, अनधिकृत हातगाड्या लागतात त्या संदर्भातली कारवाई करायला त्यांना सांगितलेलं आहे. आपण नवीन वाढीव रिक्षा स्टँड तयार करायला त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर जी आता घरपट्टी संदर्भातली जी अभय योजना आहे त्याची मुदत वाढवण्यासाठी सुद्धा सांगितलेले आहे, कारण अनेक आपले बांधव हे सुट्टीनिमित्त बाहेर गेलेले आहे, तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी लगेच तांत्रिक मंजुरी घेऊन त्याची मुदत वाढवण्यासंदर्भातला सुद्धा सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे.
भूमिगत अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा जो विषय आहे त्या संदर्भातला सुद्धा DPR केलेला आहे, त्याचीसुद्धा कारवाई लवकरात लवकर करावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. अंडरग्राऊंड गटराचा सुद्धा त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यास त्यांना सांगितलेलं आहे. असे विविध प्रश्नांचा निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर 1 ते 1.5 तास सर्व नागरिकांची चर्चा झाली आणि ती चर्चा करून त्याच्यातला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक महत्त्वाची मागणी गेल्या अनेक महिने आपण नागरिक करत होतो, त्याच्या कर्जत नगर परिषदेने जी जी वाहनं घेतलेली करोड रुपयांची, ती वाहनं तशीच पडू नयेत, ती सडून जाण्यापेक्षा त्याचा कायदेशीररित्या विल्हेवाट लावून त्याच्याऐवजी तुम्हाला नवीन उपकरणं काय घेता येईल का? आज बघतोय कर्जत परिसरामध्ये वाढतं शहरीकरण आहे, आज कर्जत नगरपालिकेकडे स्वतःचा ॲम्ब्युलन्स नाही आहे, तर अशी काही व्यवस्था उभी करता येईल का, अशी सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. अशा विविध प्रश्न आणि समस्यांचे आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भातला आम्हाला ते सकारात्मक वाटलेले आहेत. जर त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समिती हा नेहमी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये असतो. भविष्यात सुद्धा जर मुख्याधिकारी साहेबांनी कर्जत नगर परिषदेने जर नागरिकांच्या मागण्यांचा कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने भविष्यात मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं केलं जाईल.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.